लोकशाही बळकट करण्यासाठी दिव्यांगांकडून भरभरून मतदान घेतले जाते, परंतु आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आमच्या दिव्यांगांचा विचारच करत नसतील तर आम्ही मतदान तरी का करावे, असा प्रश्न उपस्थित करून राष्ट्रीय मतदार दिनाचे औचित्य साधून आज शहरातील सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांनी मतदान कार्ड परत करण्याचा निर्णय घेतला असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांगांनी ठिय्या आंदोलन केले. आमचे मतदान कार्ड परत घेतले जात नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, असा पवित्रा दिव्यांगांनी घेतला आहे.
मतदान कार्ड, मतदान कार्ड, दिव्यांगाचा मतदानावर बहिष्कार, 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 मतदानावर, मतदानावर, मतदानावर.
नमस्कार. आज सकल दिव्यांग संघटनाच्या वतीने जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत सर यांना आज नांदेड शहर तथा संपूर्ण जिल्ह्यातील दिव्यांगांनी आपले मतदान कार्ड सुपूर्द करण्यासाठी आज इथे आलेले आहेत. मतदान कार्ड सुपूर्द करण्याचं कारण म्हणजे आज लोकशाही बळकट करण्यासाठी दिव्यांगाकडून भरभरून मतदान करून घेतलं. आज देशाला स्वातंत्र्य मिळून एवढे वर्ष पार पडले, परंतु अद्यापही दिव्यांग हा अंधारातच आहे. कुठला स्थानिक स्वराज्य संस्थेचा असेल, नागरिक स्वराज्य संस्था असेल, लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल, यातील कुठल्याही लोकप्रतिनिधी सदस्यांनी दिव्यांगांचे प्रश्न हे सभागृहात मांडले नाही किंवा दिव्यांगांच्या प- पुनर्वसनासाठी कुठलाही लोकप्रतिनिधी पुढे आला नाही. आमची याच्याच निषेधार्थ, कारण आम्ही जर एवढं मतदान भरभर करून जर मतदान जर केलं तर आमचं मत वाया गेलं, कारण आम्ही निवडून दिलेले लोकप्रतिनिधी जर आमचा विचारच करत नसतील तर आम्ही मतदान तरी का करावं? हा आम्ही सर्वांनो दिव्यांगांनी एकत्र असा विचार करून आज पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय मतदार दिनी आज आम्ही आमचे मतदान कार्ड हे जिल्हाधिकारी महोदयांना देण्यासाठी आलो. आज जिल्हाधिकारी महोदयांच्या ठिकाणावर वरून एक अधिकारी आले, त्यांनी आमचं निवेदन स्वीकारलं, परंतु त्यांनी म्हटले की हे मतदान कार्ड मी घेऊ शकत नाही, मला ते अधिकार नाहीत. आम्ही जोपर्यंत आमचे मतदान कार्ड आम्हाला जर आमचे मतदान करून घेतलं तर आमचं मतदान कार्ड परत घेण्यासाठी काय, आम्हाला जर मतदान कार्ड देऊ शकते तर आमचं मतदान कार्ड घेऊ का शकत नाहीत? म्हणून आज आम्ही जोपर्यंत आम्हाला तो आजचे अधिकारी येणार नाहीत आणि आमचे मतदान कार्ड स्वीकारणार नाहीत किंवा आम्हाला लेखी काही देणार नाहीत, अशी वेळ किंवा आली किंवा यापुढे येणार नाही असे जोपर्यंत त्यांनी लेखी आम्हाला पत्र देणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.